आषाढी एकादशीचे औचित्य साधून सेलू शहरातील सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल या ठिकाणी एक विद्यार्थी एक झाड असा उपक्रम राबवायचे ठरले व पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या मालिकेला सुरुवात करायची असे ठरले. नमस्कार मित्रांनो, पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये मी सुशील शहाणे तुमचं स्वागत करतो. आज आपण सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे आपण 50 झाडे लावणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र अर्जुन सर सारोख आणि संतोष सर मुसळे यांनी यावर्षी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल टाकले आहे व एकादशी निमित्त आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे व या ठिकाणी आम्ही 50 झाडे लावणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन सारोख, संस्थापक सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल सेलू. या ठिकाणी बघा, आज आपण जो छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत तो आमचे मित्र सुशील भैया शहाणे व शुभम शहाणे यांनी एक छोटासा उपक्रम सुरू केलेला आहे, एक सबस्क्रायबर एक झाड. या उपक्रमाअंतर्गत त्यांनी सेलू तालुक्यामध्ये सगळीकडे झाडं लावण्याचं एक प्रण हाती घेतलेलं आहे. तर आपण एक गोष्ट लक्षात घेत आहोत की जमिनीची होणारी जी धूप आहे, होणारा जो रास आहे, तो कुठेतरी पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न आमचे दोन मित्र करत आहेत आणि आपण सुद्धा ही पोकळी भरून काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे. आपण म्हणून जातो झाडं लावली पाहिजे, पण प्रत्यक्षात कोणी झाड लावत नाही. पण एक आमच्या मित्रांचा आदर्श घेऊन आम्ही पुढच्या वर्षी एक विद्यार्थी एक झाड असा एक उपक्रम आम्ही त्यांचा आदर्श घेऊन सुरू करू.
नमस्कार मित्रांनो, आज आमचे मित्र शुभम शहाणे आणि सुशील भैया शहाणे यांनी हा जो उपक्रम घेतला आहे, एक झाड एक सबस्क्राईब, पाऊलवाट चॅनलद्वारे आमच्या गुरुकुल सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल येथे आले आहेत आणि हा उपक्रम एवढा छान उपक्रम इथे घेतला आहे. त्यांच्याबद्दल प्रत्येकानं ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि झाडे लावा झाडे जगवा. आपण बघत आहे की शाळेच्या पाठीवर कुठेतरी लिहिलेलं असते, कुठेतरी एखाद्या भीतीवर लिहिलेलं असते झाडे लावा झाडे जगवा, पण असं साक्षरता कोणी करत नाही. असं जर प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी कुठेतरी हा जर उपक्रम लावला तर येणाऱ्या काळामध्ये आपण दुष्काळावर नक्की मात करू आणि आपला मराठवाडा जो म्हणतात की दुष्काळमुक्त भाग आहे, पाणी टंचाई नाही, पाणी टंचाई ही पाणी टंचाई दूर होईल. त्यामुळे एक झाड लावा, झाडे लावा, झाडे जगवा. जय हिंद.
अतिशय चांगला उपक्रम आहे आणि पाऊलवाट चॅनलचं नाव आहे आणि खरंच खूप म्हणजे विचार हाच खूप मोठा आहे आणि जे करतायत सगळ्या त्या गोष्टी खरंच माझ्या शुभेच्छा. आणि मी बघतो यांचे सगळे परिश्रम, त्यांचा जो विचार आहे, त्यांचा जो मोटो आहे, त्यांचं जे सायकोलॉजी याच्या पाठीमागं सगळ्या गोष्टीमागं ती खूप खरंच चांगली आहे आणि असंच करत राहा. ओके, आमच्याकडूनही काही मदत लागली तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप चांगला उपक्रम आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेवढं होतं होईल तेवढं फॉलो करा. धन्यवाद.
सर
एक मिनिट.
बाजूला.
पाणी काय रे, एक जण काढ. इथे खोरं आणलं होतं ना, खोरं कुठे? आणा खोरं आणा जा. बस बस, राईट. आता याच्यावर माती ढकलून देऊया. आता जिथं कमी पडे तिथं माती ढकलून द्यायची.
आणि द्यायची सर.
नाही, थांब, काढ. नाही, पाणी टाक ना थोडं.
चल चला, लाव लवकर लाव, ठेव ठेव ठेव. चला चला, पाणी टाका, पाणी टाका, चला चल.
सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहात कामे करू लागले. कुणी खड्डे खांदू लागले तर कुणी खड्ड्यातील माती बाहेर काढू लागले, कुणी झाडे लावू लागले तर कुणी लावलेल्या झाडांना पाणी देऊ लागले. बघता बघता कधी 50 झाडे लागले हे आम्हाला देखील कळाले नाही.
माझे नाव अभिजित तुळशीदास आगाव. मी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल हॉस्टेलला राहतो. आता आज आम्ही झाडे लावण्याचा हातात उपक्रम घेतलेला आहे. तर आम्ही झाडे लावणार आहोत. झाडे लावा, झाडे जगवा.
माझे नाव जीवक साईनाथ मोरे. मी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल येथे राहणारा मुलगा आहे. आपण झाडं आजच्या काळात खूप लोक झाडं तोडत आहे. त्यामुळे नाही का आपल्याला ऑक्सिजन बी भेटू नाही शकत आणि फळं फुलं आपल्याला हे झाडं देतात आणि हे जर नसले तर आपण जगूच नाही शकत. आणि त्यामुळे सेव्ह ट्री सेव्ह लाईफ, झाडे जगवा आणि जीवन जगवा.
माझे नाव संग्राम बालासाहेब आगाव आहे. मी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल येथे शिकतो. झाडांचे महत्त्व आजकाल खूप वाढले आहे. लोक झाडे तोडत आहेत. काय कुठे जंगल तोडत आहे, तिथे घरं बिल्डिंग हे बांधत आहेत. पण आता पुढे चालून असं होईल की लोकांची संख्या जास्त आणि झाडांची संख्या कमी असं होईल. म्हणून झाडांचे महत्त्व खूप आहे. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते, हवा मिळते, आपल्याला थंडावा मिळते, झाडांमुळे पाऊस येतो. म्हणून मी सगळ्यांना एकच सांगेन, zade lava zade jagava.
माझे नाव ओमकार अशोक सारोख. मी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल येथे शिकतो. येणाऱ्या काळात असा दिवस येणार की झाडे नसणार. झाडे नसले तर आता झाडे नसले तर पाऊसच येणार नाही, तर दुष्काळ पडेल. आपण का खातो याचं बी सोचायचं. व लोक आता जंगलं कापायलेत व तिथं बिल्डिंग बांधायला, पण झाडं नसले तर पाऊस नाही पडणार. दुष्काळ झाला तर आपल्याला खायला नाही भेटणार, काय नाही, तर आपण वाचू शकणार नाही. आपली जीवनाची जगण्याची क्षमता कमी होईल. त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा.
माझे नाव अमोल आसरुबा मुसळे आहे. मी सरस्वती ज्ञानतीर्थ गुरुकुल इथे राहतो. आज आम्ही zade lava zade jagava ही मोहीम हाती घेतलेली आहे. तर आपल्याला झाडापासून अनेक गोष्टी मिळतात. तसेच ऑक्सिजन, फळे, सावली व इतर मेडिसन पण मिळतात. त्याच्यातले उदाहरण लिंबाचे झाड, त्याच्यापासून आपण औषधी बनवतो व तीच औषधी आपल्या अनेक रोगांना कामी येते. व इतर झाडांपासूनही आपल्याला इतर गोष्टी मिळतात. व मी सर्वांना हेच सांगतो की झाडे लावा झाडे जगवा.
मी ह्या गुरुकुलमध्ये राहतो. म्या माझ्या नावाचे एक झाड लावले आहे.
बघा, आपण या ठिकाणी एक आज वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम माझे मित्र शुभम शहाणे व सुशील शहाणे यांच्याद्वारे जो संपन्न झालेला आहे. आपण सकाळपासून बघत आहोत की पाऊलवाटची जी टीम आहे सकाळपासून या ठिकाणी अहोरात्र कष्ट घेत आहे. या ठिकाणी त्यांनी एक विद्यार्थी एक झाड असा उपक्रम राबवला आणि या ठिकाणी 50 झाडं लावले. आज तर ही बाब आपण सगळ्यांनी गांभीर्याने घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने शाळेवाल्यांनी सुद्धा गांभीर्याने घेऊन एक विद्यार्थी एक झाड असा उपक्रम जर राबवला तर सगळीकडं हिरवळ वाढेल, जास्त प्रमाणामध्ये झाडं लावण्यात येतील आणि निसर्गाचा समतोल राखला जाईल.
नमस्कार, आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम पाऊलवाट या यूट्यूब चॅनलद्वारे परिपूर्ण केला आणि आज इथे आपण 50 विद्यार्थ्याद्वारे 50 झाडं लावण्याची मोहीम पूर्ण केली. तुम्हीही अशाच प्रकारे एखादा सबस्क्रायबर वाढवून तुमच्या नावाचे झाड आज या ठिकाणी लावू शकता.
तर अशारित्या हा कार्यक्रम मोठ्या थाटामध्ये पार पडलेला आहे आणि या लहानग्यांनी भरपूर श्रमदान केलेले आहे. आम्ही जवळपास या ठिकाणी 50 झाडे लावलेले आहेत आणि सर्व मुलांनी आपापलं नाव या झाडाला दिलेलं आहे आणि हे झाड मोठं करण्याची जिम्मेदारी घेतलेली आहे. झाडे लावण्याचा कार्यक्रम सफल संपन्न झाल्यानंतर पोरं म्हणले क्रिकेट खेळू, चला मग.